आज आपण पारगाव कारखाना पोलीस स्टेशन येथे गणेश उत्सव दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने गणेश मंडळांचे पदाधिकारी व पोलीस पाटील अशी संयुक्त मीटिंग आयोजित केली होती. त्यामध्ये बऱ्याचशा मंडळांनी उत्साहितपणे सहभाग सहभाग दाखवलेला आहे व आज आपल्या इथं पारगाव कारखाना पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सत्तर ते ऐंशी मंडळे जवळजवळ आतापर्यंत रजिस्टर झालेले आहेत, जे गणेशोत्सवमध्ये मिरवणुका काढतील किंवा त्यांचा सहभाग दाखवणार आहेत. तर त्या अनुषंगाने आपण त्यांना गणेशोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी महाराष्ट्र शासनाचे जे काही सर्व नियम आहेत त्यांची माहिती दिलेली आहे. त्यावर त्यांना तंतोतंत पालन करावं असं आश आश्वासित केलेलं आहे. कोणताही गणेशोत्सव मंडळांनी बॅनर छापणे, त्याच्यावर विवादित मुद्दे न छापणे, राजकीय भूमिका व त्याशी रिलेटेड कोणताही विवादित मजकूर न छापणे असे आवाहन केलेले आहे. गणपती मंडपामध्ये मूर्तीच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करण्यासाठी संदर्भात त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. उदाहरणार्थ जे समयी दिवे लावणे ते सुरक्षित असणं गरजेचं आहे, जेणेकरून रात्री वाऱ्यामुळे वगैरे कोणताही अनुचित प्रकार घडू नये. तसेच शेवट दिवशी जी मिरवणूक सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत मंडळांच्या गणपती मंडळांच्या इथे जे काही सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत त्यासाठी त्यांनी साऊंड सिस्टीम वापरताना जो बंदोबस्त लागला पोलिसांचा तर बंदोबस्तची देखील आम्ही त्यांना पुरवणार आहोत. त्याची त्यांनी उपाययोजना करताना सुरक्षित उपाययोजना करणं गरजेचं आहे, या संदर्भात त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच गावांमध्ये सी सी टी व्ही जे सी सी टी व्ही आहेत ते चालू अवस्थेत आहेत का बंद अवस्थेत आहेत का, किंवा मंडळ जर मोठे असतील तर तिथेही सी सी टी व्ही लावण्याची त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे. तसेच सी सी टी व्ही जर बंद असतील तर ते चालू करण्यासंदर्भात पोलीस पाटील व ग्राम ग्रामपंचायत यांच्याशी आम्ही स्वतः पत्रव्यवहार करून तोही पुढे कार्यान्वित करणार आहोत. या गणपतीच्या शेवटच्या दिवशी ज्या मिरवणुका आहेत, मिरवणुकीच्या वेळी कोणताही प्रसंग अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी उपाययोजना काय काय करायच्या आहेत त्या अनुषंगाने त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच अष्टविनायक हायवे अष्टविनायक हायवेवरून जर कोणता गण गणपती मंडळ हे मिरवणूक घेऊन जाणार असेल तर त्यांचा कालावधी, रूट मार्ग त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला कळवण्यास सांगितलं आहे. मिरवणुकीमध्ये तुम्ही पारंपरिक झांज पथक, ढोल पथक सहभागी होणार आहात का, का sound system dance dance sound system अशा साऊंड सिस्टीमसह सहभागी होणार आहात का, या संदर्भात माहिती पोलीस स्टेशनला कळवण्यास सांगितली आहे. बऱ्याचशा मंडळांचा पॉझिटिव्ह अप्रोच आहे, सर्वांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे व हा गणेश उत्सव दोन हजार चोवीस हा नक्कीच आम्ही पारगाव कारखाना पोलीस स्टेशनमध्ये शांततेत उत्साहात पार पाडू थोडी सगळ्यांनी हमी बाळगली आहे.